नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण हरभरा पिकाचे पाणी व्यवस्थापन कसे करायचे याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. या ठिकाणी माझ्या पाठीमागे हा हरभरा पिकाचा प्लॉट आपल्याला दिसत असेल. या ठिकाणी आपलं हरभरा पिकाला पाणी व्यवस्थापन चालू आहे. बऱ्याच शेतकऱ्यांच्या मनामध्ये असा प्रश्न असतो की आपल्या हरभरा पिकाला कशा पद्धतीनं पाणी दिलं गेलं पाहिजे. पाणी देण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं आहे ते म्हणजे आपल्या जमिनीचा प्रकार. तर जमिनीच्या प्रकारानुसार आपल्या पाण्यामध्ये बदल होऊ शकतो. शेतकरी मित्रांनो, आपल्या हरभरा पिकाला पाणी देण्यासाठी आपल्याला आपल्या जमिनीच्या पोतनुसार प्रकारानुसार पाणी देणं गरजेचं असतं. विक्रमी उत्पादन घेण्यासाठी नेहमी आपल्याला आपल्या हरभरा पिकाला वापसा स्थितीमध्ये पाणी देणं गरजेचं असतं. तर सुरुवातीला पाहूया हलक्या तसेच मध्यम जमिनीमध्ये हरभऱ्याची पेरणी केल्यानंतर या पिकाला कशा पद्धतीनं पाणी व्यवस्थापन केलं पाहिजे याबद्दल माहिती. हलक्या तसेच मुरमाड मध्यम जमिनीमध्ये आपल्याला सुरुवातीला बियाणे उगवण्यासाठी एक हलकंसं पाणी द्यायचं आहे. त्या खरीप सीझन झाल्यानंतर परतीचा पाऊस चांगल्या प्रकारे झालेला असेल तर ह्या ओलीवर आपल्याला हरभरा पिकाची पेरणी करायची आहे. त्यानंतर आपल्याला कोळपणी करायच्या आकारात हरभरा आल्यानंतर म्हणजे पंचवीस ते तीस दिवसाच्या दरम्यान फुलं लागण्याच्या अगोदर त्याला हलकंसं पाणी द्यायचं आहे. त्यानंतर दुसरं पाणी फुलाची अवस्था चालू होण्याच्या आठ ते दहा दिवस आधी द्यायचं आहे. तिसरं पाणी आपल्याला पंचावन्न ते साठ दिवसाच्या दरम्यान सत्तर टक्के साठ टक्के घाटे अवस्था आणि चाळीस टक्के फुलाची अवस्था असते, त्यावेळेस हलकंसं पाणी आपल्याला द्यायचं. आणि शेवटचं पाणी आपल्या हरभरा पिकाला गाठे भरण्यासाठी, गाठे फुगण्यासाठी ऐंशी ते नव्वद दिवसाच्या दरम्यान आपल्याला द्यायचं आहे. पाणी देण्यासाठी आपण ड्रिप्स, स्प्रिंकलर, मिनी स्प्रिंकलर तसेच रेन पाईपचा वापर करू शकतो. त्याच पद्धतीनं आपली जमीन भारी, काळी, खोल, कसदार असेल तर या आपल्याला सुरुवातीला बियाणे उगवण्यासाठी एक हलकंसं पाणी द्यायचं आहे. त्यानंतर दुसरं पाणी फुलाची अवस्था चालू होण्याच्या आठ ते दहा दिवस आधी द्यायचं आहे. आणि शेवटचं पाणी आपल्या हरभरा पिकाला गाठे भरण्यासाठी, गाठे फुगण्यासाठी ऐंशी ते नव्वद दिवसाच्या दरम्यान आपल्याला द्यायचं आहे. शेतकरी मित्रांनो, विविध पिकांविषयी माहिती जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब त्याच पद्धतीनं फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.